कार्यक्रम सादर नाटक सादर करण्यात आलं. हे सगळे कलाकार ज्यांना आपण गेली तीन तास मंचावरती पाहत होता ते आपल्या सर्वांसमवेत आहेत. पण त्या कलाकारांना त्या त्या भूमिकेमध्ये त्या त्या पद्धतीनं या ठिकाणी नेमण्याचं काम ज्यांनी केलं ते या संपूर्ण नाटकाचे दिग्दर्शक घनश्याम जोशी यांना मंचावरती आमंत्रित करण्यात येत आहे. सर्वात प्रथम प्रत्यक्ष ओळख करून देतो. शंकराच्या भूमिकेत विशारद गुरव, पार्वती देवश्री शहाणे, नंदी गुरुप्रसाद आचार्य, नारद प्रथमेश शहाणे, शृंगी गिरीश जोशी, विजया राधा टिकेकर, शिवगण राहुल ओक. एक गोष्ट आमच्या अशी लक्षात आली की देवश्रीजी, आपल्या घरात भांडणं कलह होत नसेल, कारण नारदाची भूमी भूमिका साकारणारे प्रथमेशजी हे आपले पती आहेत. आणि सांगायला या गोष्टीचा सानंद अभिमान वाटतो की विजयाची भूमिका आज बदली कलाकार म्हणून ही सुकन्या या ठिकाणी राधा टिकेकर सादर करत होती. मिलिंद टिकेकर बरोबर ना, यांची सुकन्या, जे अनेक नाटकांचं दिग्दर्शन करणारे म्हणून ख्यातकीर्त होते. दुर्दैवानं ते आज आपल्या समवेत नाहीत, पण रत्नागिरी स्थित मिलिंद टिकेकर तबलावादक त्यांची ही सुकन्या आहे. आणि एका गाण्यासाठी या विजयाच्या भूमिकेमध्ये पुन्हा आणखी एक बदली विजया आली होती, तिचंही आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया, प्राजक्ता संजय मराठे. त्याचबरोबर या नाटकाला विशेष मार्गदर्शन करणारे मुकुंद मराठे यांचं देखील मंचावरती स्वागत. ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त सन्माननीय उमेश बिरारी सर यांना विनंती आहे, आपण या नाटकाचे दिग्दर्शक घनश्याम जोशी यांचं प्रातिनिधिक स्वरूपात स्वागत, अभिनंदन आणि सन्मान करावा. हा तुम्हा सर्व कलाकारांचा सन्मान आहे. या सर्व कलाकारांसमवेत जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी नक्कीच वाजल्या पाहिजेत. ते ऑर्गन साथ करणारे चैतन्य पटवर्धन, उभा राहा मित्रा, तबला साथ अथर्व आठले आणि ढोलकी तसंच पखावजची साथ करणारे मंगेश चव्हाण.
या तीनही तरुण कलाकारांचं मनःपूर्वक अभिनंदन, कारण त्यांच्याशिवाय हा प्रयोग रंगतदार होऊच शकत नाही याची कलाकार आणि आम्हा सर्व रसिकांना खात्री आहे. त्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून रंगमंचावरून कलाकारांचा आवाज आणि गाणं तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचावं यासाठी आनंदी साऊंड्सचे अलंकार देसाई यांनी जी विशेष मेहनत घेतली त्याबद्दलही त्यांचे मनःपूर्वक आभार. सर्व कलाकारांचे एकदा मनःपूर्वक आभार.
पाटणकर स्वतःच रत्नागिरीत असल्यामुळे त्यांना जास्ती स्फुरण आलेले दिसत आहे गौरीशंकरचा प्रयोग बघून. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सहासष्ट या दिवशी पहिला प्रयोग झाला, मित्रवर्य राजेंद्रजी सांगितलं. त्या दिवशी बिर्ला मातोश्रीमध्ये प्रसाद सावकार, भालचंद्र पेंढारकर बाबा सकाळी पाच वाजता हजर होते. त्या दिवशी प्रत्येक प्रयोग साडेचार तासाचा झाला. त्या दिवशी तीन प्रयोग, लोकांना वाटलं होतं तिसऱ्या प्रयोगात ते बहुधा दमतील, तो जास्ती ऊर्जात्मक झाला. दुसऱ्या दिवशी दुपारी चार आणि रात्री नऊ दोन पुण्यामध्ये प्रयोग आणि पुन्हा तीन प्रयोग मुंबईमध्ये, तीन आणि तीन सहा आणि दोन आठ, आठही प्रयोग प्रचंड गर्दीत हाऊसफुल होते. त्याच्यानंतर हे नाटक पुढे घोडदौड सुरू झालं आणि लगेच दोन दिवसांनी गोव्यामध्ये बावीस दिवसांचा, गोवा आणि कोकण बावीस दिवसांचा दौरा आणि एकमेव नाटक असेल दोन महिन्यामध्ये म्हणजे साठ दिवसामध्ये पन्नास प्रयोग या नाटकाने पूर्ण केले. आणि त्यानंतर एकूण प्रयोग संख्या आहे बावीसशे पन्नास. इतके प्रयोग या लोकांनी केले. सप्तस्वर झंकारातील बोलेपासून या नाटकामध्ये लीलावती म्हणून चित्रपट अभिनेत्री काम करायच्या, पार्वतीची भूमिका वास्तविक फैयाजताई करणार होत्या, परंतु दुसऱ्या नाटकांमध्ये व्यस्त असल्यामुळे त्या येऊ शकल्या नाहीत, त्यामुळे त्यांची गाणी कट झाली आणि गद्य भूमिका पार पर्वतीची झाली. ललित कला दर्शनाचं वैशिष्ट्य म्हणजे एकोणीसशे आठ पासून आजतागायत त्यांचा ठरलेल्या वेळीच प्रयोग सुरू झालेला आहे. एक साहित्य संघामध्ये असा प्रयोग झाला की गोविंदराव पटवर्धन आणि दामूअण्णा पार्सेकर वेळेवरती पोचू शकत नव्हते, त्यावेळी मोबाईल नव्हते. अण्णा पेंढारकरना बाबाने विचारलं, अहो आता अण्णा काय करायचं? बाबांना ते म्हणाले काय करायचं काय, तबल्यावर बसा, नांदी सुरू करायचे. अण्णा ऑर्गनवरती बसले, बाबा तबल्यावर बसले आणि अर्धा तास नांदी ते दोघं येईपर्यंत झाली. तबला आणि ऑर्गन वाजवून त्यांनी ती नांदी सादर केली. आजच्या प्रयोगामध्ये या महोत्सवामध्ये आमच्या राम मराठे कलाकारांपैकी कोणी सामावू शकले नाही, पण बाबांची इच्छा पूर्ण केली, त्यांनी प्राजक्ताला या प्रयोगाद्वारे सामावून घेतलं आणि महोत्सवामध्ये ती सेवा रुजू झाली. वास्तविक हे नाटक तुम्हाला माहिती असेल, मी आणि ज्ञानेश पेंढारकर परीक्षक होतो आणि दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस सलग या नाट्यसंस्थेनं वाघांबे म्हणून छोटंसं गाव आहे हे हेदवीजवळ, आणि तिकडे जेमतेम पन्नास घरं असतील, तिकडून ही मंडळी सगळी येतात. आणि इतक्या उत्साहामध्ये तीन वर्ष सलग मंदारमाला, सुवर्ण तुला आणि जय जय गौरीशंकर राज्य नाट्य स्पर्धेत पस्तीस नाटकामधून प्रथम क्रमांक तिन्ही नाटकांना आणि तो अण्णा गोखले आणि बाबांच्या नाटकांना त्यांनी मिळवला. त्यामुळे त्यांचं कौतुक करतो. या महोत्सवामध्ये वास्तविक आपण हे बंध रेशमाचे हे नाटक करणार होतो. चारुदत्त आफळे आणि मी काम करणार होतो, परंतु चारुदत्त आफळे दत्त जयंतीमुळे कीर्तनात बिझी झाले, त्यामुळे ते नाटक होऊ शकलं नाही. आणि दुरितांचे तिमिर जाओ हे बाळ कोल्हटकरांचं नाटकही करायचा विचार होता, पण त्याच्यात एकच गाणं आहे, आई तुझी आठवण येते, त्यामुळे सांगीतिकदृष्ट्या ते फार उंच नसल्यामुळे ते रद्द झालं. तर अशा प्रकारे दोन कलाकारांचा या ठाण्यातील या नाटकामध्ये सहभाग आहे. ते म्हणजे पंडित राम मराठे आणि या नाटकाला दिग्दर्शन कोणी केलं होतं कोणाला माहिती आहे? नटवर्य मामा पेंडसे. मूळ दिग्दर्शन मामा पेंडसेंनी केलं होतं आणि या नाटकाचं नेपथ्य होतं साहित्यिक वपू काळे यांचे वडील पु श्री काळे, पुरुषोत्तम श्रीपाद काळे यांच्या चरित्राचंच नाव आहे पडद्याला टाळी. तुम्ही जशी आता शंकराच्या एंट्रीला, शंकराच्या प्रवेशाला टाळी दिली, तसं प्रत्येक याच्यामध्ये टाळी मिळत असे. ठाण्यामध्ये याचा पहिला प्रयोग झाला होता एकोणीसशे अडुसष्टमध्ये आणि तो एम एच हायस्कूलला झाला होता. आणि त्यावेळी स्वतः मामा पेंडसे उपस्थित होते. पी सावळाराम यांच्या अंगात कावीळ होती तरी ते प्रयोगाला आले. ते म्हणाले, राम तुझ्या नाटकाकरता आलोय मी पी सावळाराम. तो म्हणाले, तुम्हाला ओळखतो, पण तुम्ही बाबा अतिशय मिश्किल होते. बाबा म्हणाले, आज तुम्ही पी सावळाराम नाही तर तुम्ही सी पिवळाराम आहात. तर अशा प्रकारे ही नाटकं, गोव्यातला पहिला प्रयोग झाला होता मंगेशीमध्ये. आता शंकराच्या भूमिकेमध्ये सांगितलं, मंगेशी आणि शांतादुर्गा यांच्या निर्मितीविषयी हे नाटक आहे. आणि तत्कालीन टाइम्स ऑफ इंडियाचे संपादक आणि महाराष्ट्र टाइम्सचे सीताकांत लाड यांनी अण्णांना गळ घातली की हे नाटक तुम्ही लिहावं आणि शांकर विजय या कादंबरी आपल्या ह्याच्यावरती चरित्र ग्रंथावरती त्यांनी हे नाटक सादर केलं होतं. एक आनंदाची गोष्ट, ठाण्यामधले एक युवा कलाकार आहेत, त्यांना मी आमंत्रित करतो. या सुधीर ठाकूर, अत्यंत युवा कलाकार, वय वर्ष त्र्याऐंशी. जय जय गौरी शंकरच्या पहिल्या प्रयोगापासून नेपथ्य, सेट्स, प्रकाश योजना सगळं यांनी सांभाळलेलं आहे. हे आपल्या ठाण्यामधीलच आहेत, खारेगावमध्ये राहतात. हो बरोबर आहे. यांना संगीत रंगभूमीचा सर्वोच्च पुरस्कार अण्णासाहेब किर्लोस्कर पुरस्कार दोन वर्षापूर्वी देण्यात आलेला आहे. असे आपल्या ठाण्यातील कलावंत खारेगावमध्ये राहतात. बिरारी सर यांना ठाणे भूषण मिळाली पाहिजे.
<laughs> दोन वर्ष काही नव्हतं आपल्याकडे, ठीक आहे. तर असे अनेक कलाकार या ठिकाणी आहेत. अठरा जानेवारी रोजी म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये माझे बंधू संजय मराठे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त मंदारमालाचा प्रयोग रविवारी दुपारी चार वाजता बहुधा शेवटचा प्रयोग असेल, कारण भाग्येश आणि प्राजक्ताला त्यांच्या वैयक्तिक मैफलींमुळे वेळ नसतो. तर आमच्याकडे असे तुम्हाला सांगितलं बावीस ते चोवीस कलाकार आहेत आणि ह्याच रंगमंचावरती मत्स्यगंधा जय जय गौरीशंकर पहिला प्रयोग मी केला होता आणि प्राजक्ता माझ्याबरोबर होती आणि प्रत्येक प्रयोगामध्ये प्राजक्ताने प्रियकरा या गाण्याला सगळ्या शंभर प्रयोगाला वन्स मोर घेतलेला आहे. आणि मंदारमाला तर दोन वर्षापूर्वी बघितलं, बिरारी साहेबांनी अतिशय उत्तम सूचना केलेली आहे की पुढच्या वर्षीपासून आपल्या ठाण्यामध्ये खूप गायक गायिका कलाकार आहेत, त्यांचं आपण संगीत नाटक बसवणार आहोत आणि पुढच्या वर्षीपासून ठाणेकरांचं एक संगीत नाटक बसवणार आहोत. पुढे आपण बोलू शकता.
नमस्कार. आज इथे महानगरपालिका ठाणे यांच्यातर्फे रामभाऊ स्मृती या कार्यक्रमामध्ये आम्हाला नाटक करायची संधी दिली त्याबद्दल मी महानगरपालिकेचे आभार मानतो आमच्या वतीने. आणि मुकुंद मराठे यांनी याच्यासाठी भरपूर खटपट केलेली आहे, त्यांनाही आम्ही धन्यवाद देतो. आणि तुम्हाला मायरक सगळे मायबाप रसिक यांनी भरभरून दाद दिली, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
दोन गोष्टींचा उल्लेख राहिला. अथर्व आठले प्लीज उभा राहा, म्हणजे तसा पण लवकरच तो उभा राहणार आहेस मला माहिती आहे. अथर्व आठले अलंकार परीक्षेमध्ये तबल्याच्या संपूर्ण भारतातून प्रथम आलेला आहे आणि भगवान शंकर विशारद गुरवला आपण ठाणेकरांनी सामावून घेतलेला आहे. तो गेले आठ महिने सिंघानिया हायस्कूलमध्ये संगीत शिक्षक म्हणून कार्यरत आहे.
नमस्कार रसिक हो. या नाटकासाठी विशेष आणि याही मागच्या नाटकांसाठी मुकुंद काकांनी आता सांगितलं की सलग तीन वर्ष प्रथम क्रमांक मिळाला. विशेष करून या नाटकासाठी आम्हाला मुकुंद काकांचं सहकार्य मिळालं. आमच्या छोट्याशा गावात या नाटकाच्या सहकार्याकरता ते आले होते. कसं नाटक करता रे, कुठे राहता, काय बघू दे तरी मला, अशी उत्सुकता त्यापोटी मी आलोय असं म्हणाले. विशेष म्हणजे हे नाटक मुकुंद काकांनी खूप लहानपणापासून खूप अनुभवलंय, सगळे दिग्गज कलाकार त्यांच्यापासून अनुभवलंय. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल पण तरी देखील सांगतो, दोन हजार अठरा साली याच नाटकातल्या शंकराच्या भूमिकेबद्दल मुकुंद काकांना मानाचा बालगं महाराष्ट्र शासनाचा बालगंधर्व पुरस्कार आणि रौप्य पदक देऊन त्यांचा सन्मान केला गेला. अशा व्यक्तीचं मार्गदर्शन आम्हाला मिळालं, त्या योगानं आम्ही हे संपादन करू शकतो. आणि आज इतक्या मोठ्या ठिकाणी इतक्या मोठ्या चांगल्या समारोहात हा प्रयोग सादर करण्याची संधी आम्हाला मिळाली. आपणही हा प्रयोग अक्षरशः डोक्यावर घेतला, त्याबद्दल खूप आनंद आहे. मुकुंद काकांसमोर हा प्रयोग करायला मिळाला त्याबद्दल आणखी आनंद आहे.
एकच सांगतो, शंभराव्या प्रयोगाला प्रवीण दवणे सर कविवर्य इथे आले होते आणि त्यांच्या खास शैलीमध्ये त्यांनी सांगितलं, मुकुंदराव आज मी जिवंतपणे तीन तास कैलासवासी झालो. तशीच आज आपली परिस्थिती झाली असणार.
या ठिकाणी एक घोषणा करावीशी वाटते. अनेक वर्षापासून, आता हे तिसावं वर्ष आहे, आपण संगीतभूषण राम मराठे यांच्या स्मृतीच्या प्रित्यर्थ दरवर्षी हा तीन दिवसांचा भरगच्च कार्यक्रम शास्त्रीय संगीताचा, नृत्याचा आणि अभिनयाचा या ठिकाणी आयोजित करतो. तर या निमित्ताने जी आमच्या बैठका झाल्या, समितीच्या ज्या बैठका होतात, त्या बैठकांदरम्यान काही लोकांनी प्रश्न उपस्थित केला की तुम्ही हे सगळं कार्यक्रम वगैरे आयोजित करता, मग हे जे नाट्य संगीत आहे हे लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतात, पण हे कलाकार निर्माण करण्याच्या दृष्टीने महानगरपालिका काही करणार आहे का? तर त्या दृष्टीने महानगरपालिका निश्चितच काहीतरी करणार आहे. आता येत्या वर्षात म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये आम्ही या ठिकाणी श्रीयुत मुकुंदजी मराठे यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेच्या सहकार्याने साभिनय नाट्य संगीत वर्ग सुरू करणार आहोत, जे ठाणे शहरातील किंवा ठाणे जिल्ह्यातील जे कोणी गायक कलाकार, अभिनेते, ज्यांना गायन येतं, ज्यांना गायन येतं, ज्यांना अभिनय शिकायचा आहे किंवा दोघी शिकायचे आहेत, असे जे कोणी उत्सुक आणि उत्साही कलाकार असतील तर त्यांच्यासाठी हा वर्ग पुढच्या वर्षभरात आपण या ठिकाणी सुरू करू. त्यासाठी फी असेल किंवा नसेलही, आणि शक्यतोवर हा जो वर्ग चालवला जाईल या वर्गातून जे तयार झालेले विद्यार्थी असतील त्यांचंच संगीत नाटक पुढच्या वर्षी या रंगमंचावर सादर केलं जाईल, असा आमचा मानस आहे. आणि ठाणेकर रसिक श्रोते, आपण सर्व मायबाप रसिक श्रोते, आपण येता म्हणून हा कार्यक्रम सक्सेस होतो. अदरवाईज या कार्यक्रमाला इथं सादर करून तीन दिवस आपण मोठमोठे कलाकार या ठिकाणी आणतो, त्या कलाकारांच्या तारखा मिळणं किती दुरापास्त असतं हे मी आता गेल्या तीन वर्षापासून जवळून पाहतो आहे. बऱ्याच वेळेला काही कलाकार फक्त त्यांचे दुसरे कार्यक्रम घेतले गेलेले असतात, त्यामुळे येऊ शकत नाहीत.
त्यावेळेला काही गोष्टींची, काही इतर गोष्टींची देखील इतर बाबींची अडचण निर्माण होते आणि तरी देखील आम्ही याच्या सर्व याच्या अडचणीतून या ठिकाणी हे कार्यक्रम आयोजित करतो. माझी ठाणे महानगरपालिकेच्या वतीने सर्वांना हीच विनंती आहे की असाच भरभरून प्रतिसाद आपण या कार्यक्रमांना द्यावा. पूर्वी जेव्हा तीस वर्षापूर्वी हा कार्यक्रम सुरू झाला, हा महोत्सव सुरू झाला, त्यावेळी प्रवेशिका ज्या आहेत त्या तिकीट लावून कार्यक्रम व्हायचे असं मला इथं सांगण्यात आलं. आता आपण मोफत ठेवतोय, तरी देखील प्रतिसाद जो आहे आणखी यापेक्षा चांगला मिळावा. मागच्या वर्षी मला वाटतं बाल्कनी देखील भरलेली होती. तर सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की आपल्याच कुटुंबातील, आपल्याच ठाण्यामधील कलाकार हे सगळं सादर करतील किंवा बाहेरचे देखील कलाकार, नामांकित कलाकार येतील, त्यावेळेला आपल्या उपस्थितीची या ठिकाणी नितांत आवश्यकता आहे. आम्ही यावर्षी नवीन एक उपक्रम राबवलेला आहे की प्रत्येक सत्रामध्ये एक भाग्यवान प्रेक्षक निवडायचे आणि त्यांना एक भेट वस्तू या ठिकाणी द्यायची. तर ह्या प्रयोगासाठी जे प्रेक्षक या ठिकाणी जमलेले आहेत त्यांचा लकी ड्रॉ या ठिकाणी निघेल. माझी या नाटकातले भगवान शंकर जे आहेत त्यांना विनंती आहे, त्यांनी याने.
भाग्यवान विजेता P row P, seat number तेरा, आसन क्रमांक तेरा पी रो मध्ये आहे का? अरे वा, शाबास, धावत धावत ये. आज शंकरांकडून तुला विभूती प्रसाद मिळणार आहे, ये लवकर. आसन क्रमांक तेरा रो पी वरती बसलेला हा भाग्यवान प्रेक्षक, नाव काय बाळा तुझं? श्रीरंग सौरभ हळवे, ये इकडे. शंकर महाराजांना विनंती आहे, आपण श्रीरंगचा सन्मान करा. हा, नाव नाव श्रीरंग आहे म्हणजे विष्णू वैकुंठवासी आहे आणि कैलासवासी त्याचा सन्मान करतायत. बुक आणि बुके असा देऊन हा सन्मान होतो. पुन्हा एकदा या सर्व कलाकारांचे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पडद्याच्या मागे असणाऱ्या अन्य सर्व कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया, कारण साक्षात रंगमंचावरती पाऊस पाडणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. त्यामुळं सगळ्या बॅकस्टेज आर्टिस्टसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या, त्यांचंही अभिनंदन, सर्व कलाकारांचं अभिनंदन. तुम्हाला मनःपूर्वक शुभेच्छा, धन्यवाद. यानंतर लगेचच म्हणजे फक्त पंधरा मिनिटाच्या अवकाशामध्ये सुरेश तळवलकर यांचं तबलावादन या ठिकाणी सादर होणार आहे आणि त्यानंतर रात्री राजा काळे यांचं गायन सादर होणार आहे. या दोन्ही कार्यक्रमांना आपण भरभरून प्रतिसाद द्यावा अशी विनंती आहे. विश्राम अवघा पंधरा ते वीस मिनिटाचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.